दोन समाज विचलित होती असं कोणीही वक्तव्य करू नये आणि त्याला सरकारवर नाराजीचा असलेला त्यांचा प्रश्न ला है। जो तुम्ही विचारला आहे तर त्यांना जो अनुभव मांडायचा होता तो त्यांनी वैयक्तिकरित्या मांडला पण सरकारमध्ये ते सध्या मंत्री आहेत आणि मला असं वाटते भूमिका त्यांनी का, का मांडली याचं उत्तर ते एकूणच कुणबी प्रमाणपत्र जे मिळत आहे त्यावरनं त्यांनी संशय व्यक्त केला की इतकी प्रमाणात कुणबी पत्र कशी काय लगेच मिळत आहेत खोटे कुणबी पत्र प्रमाणपत्र दिले जात आहेत एकूणच या विधानांमुळे युतीमधले आमदार खासदार हे देखील नाराज आहेत भुजबळांच्या या वृक्ष ठिकेन नाही ते मी तेच म्हणतो आहे की टीका टिप्पणी करताना दोन्ही समाजात बॅलन्स राहील असं सर्वांनी बोललं पाहिजे आता मोठ्या प्रमाणात ओबीसीचे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटत आहेत तर मी परवा जर माझं भाषण तुम्ही विधान विदे, परिषद ऐकलं असेल तर कुणबी असल्याचे अनेक दाखले मराठा समाज संदर्भात मी स्वतः दिलेले आहेत इथले राजे भोसले नागपूरमधले हे इथे कुणबी आहेत छत्रपती शिवरायांच्या तात्कालीन इतिहासाच्या संदर्भ साधनामध्ये कुणबी हा उल्लेख आढळतो त्याच्यामुळे समाजाची मागणी आहे पण आमच्या पक्षाची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा आणि काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी तेच सांगितलं की मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो वारंवार सरकारकडून सांगत आहे की ओबीसी समाजाला मग भुजबळ एवढं का बोलत आहे आता तो, तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं त्यांना बोलण्याचा अधिकार मंत्री आहेत सरकारमध्ये आहेत त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे मंत्रिमंडळात बोललं पाहिजे पण असं का म्हणजे मुद्दामून तेढ निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे का नाही आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यांना आता काय मी तितका मोठा नाही की मी भुजबळ साहेबांना ते सांगा मुख्य प्रवृत्ती मग माझं उत्तरच ऐका ना मी अगोदरच सांगितलं की दोन्ही गटाकडून दोन समाजात तेड निर्माण होईल अशी वक्तव्य येता कामान नये हेच मी बोलू शकतो याच्या मी काय बोलतो त्यांनाही टीका करायला पाहिजे त्याच्यावर बोलायला पाहिजे तुम्ही फक्त भुजबळांवर बोलून नाही चालणार अर्थ तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करताय उमाटे साहेब तुम्ही आता आलेत तुम्ही येण्याच्या पूर्वी मी स्वतः सांगितलंय की जरांगी पाटील असोत किंवा भुजबळ साहेब असोत दोघांनी एकामेकांवर टीका करू नये मी कोणा एका पक्षाची कोणा एका समाजाची बाजू घेत नाहीये मी पण ओबीसीतला घटक आहे ना हो मी पण सांग तु। ते सांगतो काल शिंदे समितीने तुमच्या गटावरती जोरदार टीका केली आहे पनवेल मेळाव्यामधून शरद पवार आणि अमोल कोल्हेनी जोरदार टीका केली आहे तुमच्या गटावर अजित पवार गटावर काय टीका केली टीका ते म्हणतात की शरद पवारांनी काय नाही केलं ते माहिती नाही अजित पवार गटाला मग दादांचं नाव घेतलंय काय कोल्हेंनी कोल्हे साहेबांना माहित आहे की कोल्हे साहेबांना शिरूर लोकसभेमध्ये कोणी मदत केली ते कशासाठी भेटले होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की कोल्हे साहेब हे यांना बोलायला लावलं असेल बोलले असतील असं मला वाटत नाही पण जर ते बोलले तर त्यांना अजितदादांनी काय काय मदत केली हे थोड्या वेळात मी स्वतः आपल्या समोर येऊन शरद पवारांनी नेमकं मराठा आरक्षण का दिलेलं नाही तो बेद्रे जो होता आरोपी तो जयंत पाटील आणि शरद पवारांसोबत कसा असे परिसरामध्ये बघावं लागतील होती नाही बघितलं एकीकडे अजित दादा म्हणतात की आता का साहेबांना थांबलं पाहिजे वय झालेलं आहे त्याचं तर दुसरीकडे पवार साहेबांचं असं नुसतंच त्यांना असं म्हणतं मी काय म्हातारा झालो आहे का असं <laughs> आहे मी काय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे पवार साहेब आता मी माझी बाजू सांगतोय माझी बाजू सांगतोय पण असंही म्हटलंय मी मातारा नाहीये नाही बऱ्याच लोकांना व्यवस्थित करण्याची ताकद आजही माझ्यात आहे आता बऱ्याच लोकांना म्हणजे नेमके काय नावांनी घेतली आणि यांना आम्हाला सरळ करायचं आहे वगैरे त्यांचं वर्ष साहेबांचं त्र्याऐंशी आहे ठीक आहे शारीरिक शरीर तेवढं प्रत्येकाचं चिरकाल साथ देत नसतं म्हणून दृष्टीनं त्यांनी थोडा आराम करावा असा सल्ला दादाने दिला असेल पण साहेब माणसांशिवाय जगू शकत नाहीत हे साहेबांच्या जीवनाचं एक वेगळे पण आहे त्यामुळे साहेबांना फिरण्याचा अधिकार आहे साहेबांना बोलण्याचा अधिकार आहे साहेब मोठे आहेत त्यावर माझ्यासारख्या पामर आणि काय बोलावं मी पामर आहे दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या शिंदे समितीची काल ठाण्यात बैठक झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत आणि यामध्ये चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार कुंभी प्रमाणपत्र सापडलेली आहे त्याचबरोबर त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा या समितीला दर्जा देखील दिला जाणार असल्याचं प्रत्येक आहे तसं पाहता एकूणच शिंदे समिती बरखास्त करा अशी भुजबळ साहेबांची मागणी होती त्याचं कारण असं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाचे जे दाखले भेटत आहेत त्यामुळं कुणबी समाज ओबीसी समाज नामशेष होईल का अशी भीती भुजबळ साहेबांना आहे मात्र सरकारकडून जे मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं की कुणबी समाजाला कुठलाही धक्का ओबीसींना न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर महाराष्ट्राला विश्वास आहे आणि मला चोवीस तारखेच्या अगोदर ओबीसी आरक्षणाला धक्का न राखता हे सरकार मराठा समाजाला न्याय देईल असं माझं वैयक्तिक मत त्या समितीला कॅबिनेट दर्जा दिला जाणार आहे ते ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी वरिष्ठ मंत्र्यांचा असतो आणि जर दिला जात असेल तर त्यावर आता भुजबळ साहेबांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे सगळ्या कॅबिनेट मंत्रिमंडळांनी आणि त्यांना पण बोलावलं पाहिजे त्याच्यानंतर ते, ते काय व्यक्त करतात भावना त्यावर निर्णय घ्यावा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे आज देखील मराठा उपसमितीची बैठक मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बोलवलेली आहे चोवीस तारखेची डेडलाईन सरकारला दिलेली आहे जरंगे पाटलांनी आणि या पार्श्वभूमीवरती सरकारी हालचालींना सुरुवात झालेली आहे आपण युतीतले घटक पक्षातले म्हणजे आमदार आहात कसं पाहता सरकारमधील एकूण मी सांगतो सरकारकडून परवा सांदीपान भुमरे आणि गिरीश महाजन हे दोन्ही सरकारमधले ज्येष्ठ मंत्री जरांगे पाटलांना भेटायला गेले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं सरकार सकारात्मक आहे आणि त्याच वाक्यावर मी पण ठाम आहे चोवीस आत मराठा समाजाला हे सरकार न्याय देईल ठीक आहे